साहेब सध्या जी महाराष्ट्रामध्ये विकास कामं झाली किंवा जिल्ह्यामध्ये सुशिक्षित बेरोजगार जे तरुण आहेत त्यांनी कामं घेतली कर्ज काढून कामं घेतली परंतु त्यांना पैसे आता मिळत नाही सरकार सरकारकडून पीडब्ल्यू जे सरकारची मोठी रक्कम पण सध्या देणं आहे सरकारला याबाबत आपण काय मुल आतापर्यंत शेतकरी आत्महत्या करत होते आणि या सरकारच्यामुळे आता तरुण आत्महत्या करत आहे काही दिवसापूर्वी एका तरुणाने सुद्धा या ठिकाणी आत्महत्या केली विषय काय आहे त्यामध्ये सुभेला आपण कामं देतो सुभेला काम देताना पीडब्ल्यू डी वगैरे या ठिकाणची कामं होती विचारे करतात आणि ते करत असताना त्या कामाच्या तर टेंडर प्रक्रिया होते मोठे कॉन्ट्रॅक्टरना काय फरक पडत नाही परंतु छोटे छोटे जे इंजिनियर सिव्हिल इंजिनियर झालेली मुलं असतात त्यांनाही कामं मिळतात ते बँकेचा लोन किंवा काढून ते काम करतात परंतु गेल्या काही वर्षापासून या असलेल्या लोकांना कॉन्ट्रॅक्टरला पैसे मिळाले तीस हजार कोटी रुपये माझ्या माहितीप्रमाणे या आत्ता मागील थकबाकी बाकी आहे पीडब्ल्यू डीची आता चालू बजेटमध्ये एकोणीस हजार कोटीचं बजेट दिलेलं आहे मागचं देणं बाकी असताना एकोणीस हजार म्हणजे ह्या खात्यात नाही सगळ्याच खात्यामध्ये भोमभोम आहे म्हणजे परवाच्या एस टी कर्मचाऱ्यांना पगार भेटला नाही मग ते कर्मचा ह्याच्यातून गेलं आहे त्यामध्ये अर्थ खाते आणि त्यांच्यामध्ये वाद चालले म्हणजे कुठल्या खात्यामध्ये पैसे नाहीत कुठल्या खात्यामध्ये त्यामुळे फार मोठ्या प्रमाणात असंतोष आहे आणि म्हणून माझं म्हणणं आहे की सरकारने ज्या पद्धतीने त्या लोकांनी हो बिचाराने काम केलेलं आहे त्यांना वेळेतच रक्कम देण्याच्या संदर्भात पूर्ण अर्थव्यवस्था कोळमडलेली आहे मी परत परत सांगतो मी तुम्हाला कारणीभूत असतील योजना नाही मागची कामं इतकी काढलेली आहे की तुमचं बॅलन्स असतो आपल्या घरची गृहिणी सुद्धा याच्यापेक्षा चांगलं काम करतो म्हणजे आपल्या घरामध्ये किती पैसे आहेत त्याच्याप्रमाणे ती नियोजन करत असते ते आमची माय भगिनी प्रकारचे नियोजन करते ते सरकारला करायला येत नसतं तर अवघड आहे मागच्या वेळा ज्या पद्धतीने कामं काढली गेली आहेत त्या कामाचा आता पूर्तता करत जर नसाल ती पूर्तता करताना जो लोट पडतोय ती अडचणीत आहे आणि सरकारला बी ती आता जर कर्ज काढलं तर विरोधक किंवा रस्त्यावर विरोधक त्याचे दाब विचारतील म्हणून हळूहळू वेगळ्या पद्धतीने वित्तीय संस्थेकडून कर्ज काढायचा नवीन प्रकार सुरू झालेला राजे भोसले आणि खासदार छत्रपती संभाजी महाराज यांनी वाघ्या पत्राविषयी भूमिकेत एकतीस मे पर्यंत त्यांनी तुम्हाला माहीत आहे तर आपली काय भूमिका आहे सभागृहामध्ये विषय मांडला होता असं आहे की यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची चर्चा आहे आणि या चर्चेला इतिहासाचा आधार घेणं गरजेचं आहे नक्की काय तर त्यामध्ये माझं मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं की आम्ही इतिहासाचं संशोधन काही लोकांचं म्हणणं की त्यावेळेला ते वाघ्या कुत्र नव्हताच परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या कुत्र्याच्या समोर स्मारकाच्या समोर कुत्र्याला वाघ्या कुत्र्याची असलेल्या समाधी ही फार मोठी दाखवलेली आहे मध्ये छत्रपतीचा था तिथं आव्हान होतो का अशा प्रकारची भावना झालेली आहे काही लोकांचं म्हणणं आहे वाघ्या कुत्र्या त्यावेळेला होता परंतु ते करत असताना ती समाधी तिथे असावी का असावी अशा प्रकारचे वेगळे विषय आहेत आणि त्या विषयाच्या संदर्भामध्ये मला वाटतं की निश्चितपणाने त्या लोकांना छत्रपतींनी जी मागणी केलेली आहे आता जर त्यांच्याच पक्षाचे खासदार जर म्हणत असतील तर त्याच्यावर निश्चितपणाने कारवाई होणं गरजेचं नाही हटवलं पाहिजे का नको दुसरं आता हे सरकारने निर्णय घ्यावा उद्या सरकारला याच्या माध्यमातून काय वेगळं राजकारण करायचं असेल तर मला माहीत नाही छोटी राज्य सरकारची भूमिका आहे ना इतिहासात आणि शिव त्यांनी सा सांगितलं शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये कोणी अपमान केलं तर आम्ही कायदा करा म्हणून सांगलं पहिले कायदे आहेतच ना पहिले कायदे असताना सुद्धा त्यांचे वाटप होत नाही त्यांना संरक्षण दिलं जातात हे दुर्दैव आहे आणि मला वाटतं की आता छत्रपतीचा अपमान महाराष्ट्राचा जो जो करत आहे लोकांना माहिती आहे आणि त्यावेळेला अशा प्रकारची वेळ येते तेव्हा फक्त निवडणुकीला छत्रपतीची आठवण काढायची आणि याबाबत आपल्या पक्षाची भूमिका आहे काय या छत्रपती शिवाजी महाराजांना पक्षाच्या भूमिकेच्या बरोबरच आमची भूमिका ठाम आहे हे महाराष्ट्राचा आमचा आराध्य देऊ छत्रपतींच्या असलेल्या इतिहासाला कोण बदलू इच्छित असेल तर ते शक्य होऊन देणार नाही म्हणून आम्हाला छत्रपतींच्याबद्दलचं जे आहे त्यांचा मान सन्मान ठेवण्याचं काम या ठिकाणी करण्यात यावं आता मला माहीत नाही पण मुख्यमंत्र्यांनी त्या दिवशी सांगितलं की उदयनराजे पण सांगितलं तर अरबी समुद्रात उभा करता येत नसेल तर मग राजभवनमध्ये मध्ये करावा आता राजभवनमध्ये मध्ये हाय सिक्युरिटी असते कशी जाऊन देतील लोकांना जनतेला तिथं आमचं म्हणणं आहे अरबी समुद्रातून केलेलं पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी तिथं त्या ठिकाणी ज्याला पूजन केलं होतं तिथं उभी करत नाही तो अहो वेगवेगळ्या ठिकाणी इतकी मोठी पुतळे उभे राहिले मग छत्रपतींचा पुतळा का उभा राहू शकत नाही मला अजून शंका आहे आम्ही दरवेळेला विषय मांडलेला आहे परंतु सर्वात जगात मोठा कुत्रा व्हावा ही आमची महाराष्ट्राची अपेक्षा आमची अपेक्षा आहे तो होऊ नये अशी काही लोकांची इच्छा आहे का ते पण बघावं लागेल ना त्यांनी खुलासा करायला पाहिजे मारक आम्ही बांधणार बांधणार सांगता पहा हेच स्मारक पाच वर्षापासून कशामध्ये थांबलं त्याचा उल्लेख करायला पाहिजे त्यांनी सांगायला पाहिजे की बो परवानगी मिळत नाही परिवहनची परवानगी मिळत नाही सरकार पाहिजे ती परवानगी घेतं आता बीपीटीमध्ये सुद्धा समुद्रामध्ये भर टाकून कामं चालू आहेत ना सेंट्रल गव्हर्नमेंटची पडाळा साईडला नाही काय काय परवानग्या प्रचंड प्रमाणात परवानग्या मिळतात आणि ह्यांना का भेटू शकत नाही मला आश्चर्य वाटत आहे त्यामुळे भावना प्रामाणिक असायला पाहिजे आतापर्यंत छत्रपतीचा इतिहास कोणी बदलायला सुरुवात केली तुम्हाला माहिती आहे आणि तो बदलू नये एवढीच आमची इच्छा आहे